पर
हॅलो, महिलाला विनंती आहे ढोलेबाई वर यावं आणि बॉडी फादरच्या शेख परिणय या दोघांना वर येण्याची विनंती करतो आपण. हिरे हिरेला विनंती करतो आपण का
आणि महिलांनो, ओबीसी नेते आमचे दाजी हाडोळीकर यांना विनंती आहे, त्यांनी आपण स्टेजवर यावं. मित्र हो, आपल्या भारत देशात अनेक जाती, धर्म, पंथ आहेत. अनेकांनी या देशाच्या स्वातंत्र्य स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं. मग ते गांधी नेहरू असतील, लाला लजपतराय असतील, अनेक महान पुरुषाचं रक्त सांडल्यानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्या तर या देशाचं संविधान कोणाच्या हाती द्यावं, कोण या देशामध्ये बहादर विद्वान कायदे पंडित असेल याचा शोध लागला लावला गेला. कोणी बाहेर देशात गेले, परंतु आपल्या आदिवासी, ओबीसी, एस सी अल्पसंख्याक समाजावर अन्याय करत असतील तर एक दिवस उद्रेक माजल्याशिवाय राहणार नाही. देशाची राष्ट्रीय एकात्मता या धर्मांधतेच्या राजकारणामुळे इथं होणार आहे, धोक्यात येणार आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या देशामध्ये मोदीचं सरकार आहे, हे भाजपचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण समाजातला सोमनाथ सूर्यवंशी यांचं पोलिसांच्या लाठी हल्ल्यामध्ये निधन झालं. काय पाप केला होता त्यानं? संविधानाची विटंबना झाली म्हणून तो आंदोलनात उतरला. पोलिसांनी दलित वस्त्या गाठून घरामध्ये घुसून आमच्या आया बहिणीवर, तरुणावर लाठी हल्ला केला. अनेकांना जेलमध्ये टाकल्या गेलं. भीमा कोरेगावची दंगल आहे अशीच जाणून बुजून घडविण्यात आली. हजारो तरुण सुशिक्षित बेकार यांनाही जेलमध्ये टाकण्यात आलं. मित्र हो, अठराशे एकचा काळ आठवा, पुन्हा भीमा कोरेगाव घडू देऊ नका.
एका एकानं छप्पन लाख कापलेले आहेत. ती वेळ आणण्याची पाळी येऊ देऊ नका. आमच्या नादी लागू नका. जर तुम्ही धर्माचा आणि जातीचं राजकारण करून S C, S T, O B C अल्पसंख्याक समाजावर अन्याय करत असाल, याद राखा, हा सर्व समाज एका ठिकाणी येईल, तुम्हालाच या देशातून हद्दपार करेल. आज आम्ही निषेधार्थ इथं बंद पाळलो. सर्वच लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. इथं अनेक मान्यवर आमच्या विनंतीला विनंतीला मान देऊन या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाले, त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच भोकरवासी आमचे शांत आहेत. सोमनाथ सुर्यवंशी या उच्च विद्याभूषित तरुणांचा जो बळी गेला, या बळी जाण्याच्या जो कारणीभूत पोलीस आहेत.